हाय फ्रेंड्स, तुम्ही पण गावाचं सरपंच होण्याचं स्वप्न पाहत आहात का? आदर्श सरपंच कसा असावा हे जाणून घ्यायचं आहे का? आज मी सांगतो 5 गोल्डन टिप्स. मित्रांनो, नंबर 1, शिक्षित आणि जागरूक असा. शासकीय योजना आणि कायदे समजून घ्या. नंबर 2, प्रामाणिक आणि निस्वार्थी. गावाच्या विकासासाठी स्वतःच्या फायद्यापेक्षा गाव प्रथम. नंबर 3, सर्वांना समान वागणूक द्या. जात, धर्म, पक्ष बाजूला ठेवून समभाव अशी भावना ठेवा. नंबर 4, लोकसहभाग वाढवा. ग्रामसभेत सर्वांना बोलू द्या, त्यांचं ऐका आणि एकत्र निर्णय घ्या. नंबर 5, समाजसेवेची आवड. रस्ते, पाणी, स्वच्छता, रोजगार या गोष्टींवर फोकस करा. असा सरपंच झाला तर गाव नक्की विकसित होईल. तुम्हाला सरपंच व्हायचंय का? कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अधिक टिप्ससाठी. धन्यवाद.